आता एक महत्त्वाची बातमी आहे. उद्याच्या महाराष्ट्र बंद विरोधात हायकोर्टात याचिका करण्यात आली आणि त्या याचिकेवर सध्या तातडीची सुनावणी सुरू आहे. डॉक्टर गुणरत्न सदावर्तेंसह इतरांनी बंद विरोधात याचिका केली. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या खंडपीठापुढे सुनावणी सुरू आहे. चोवीस ऑगस्टचा बंद पूर्णपणे बेकायदेशीर आहे. कुणालाही अशा प्रकारे बंद पुकारण्याचा अधिकार नाही. बंद करणाऱ्या आंदोलकांवर कायदेशीर कारवाई केली जाईल. राज्य सरकारतर्फे महाधिवक्ता डॉक्टर बीरेंद्र सराफ यांनी हायकोर्टात हे स्पष्टीकरण दिलं. उद्याच्या महाराष्ट्र बंद विरोधात हायकोर्टात याचिका दाखल करण्यात आली. त्यावर सध्या तातडीची सुनावणी सुरू आहे. डॉक्टर गुणरत्न सदावर्तेंसह इतरांनी या बंद विरोधात याचिका केली. मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र कुमार उपाध्याय यांच्या खंडपीठासमोर सध्या सुनावणी सुरू आहे. दरम्यान चोवीस ऑगस्टचा बंद हा पूर्णपणे बेकायदेशीर आहे असं राज्य सरकारतर्फे महाधिवक्ता डॉक्टर बीरेंद्र सराफ यांनी हायकोर्टात स्पष्टीकरण मांडलं. गोविंद तुपे आमचे प्रतिनिधी, त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात. गोविंद, सध्या सुनावणी कशा पद्धतीने सुरू आहे?
एकूणच आज या ठिकाणी मुंबई उच्च न्यायालयामध्ये मुख्य न्यायमूर्ती देवेंद्र उपाध्याय यांच्या समोर या ठिकाणी गुणरत्न सदावर्ते यांनी एक याचिका दाखल केली होती. या याचिकेमध्ये अशी मागणी केली होती की उद्या जो या ठिकाणी जो महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आलेला आहे, महाविकास आघाडी असेल किंवा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून, तर ही जी बंदची हाक आहे हा बंद पूर्णपणे बेकायदेशीर आहे आणि यांच्यावर कशा पद्धतीने कारवाई केली जाईल आणि राज्य सरकार यांना कशा पद्धतीने निर्बंध घालणार आहे, अशा पद्धतीची विचारणा करत याचिका जी आहे ती गुणरत्न सदावर्ते यांनी दाखल केली होती. त्यावर या ठिकाणी राज्य सरकारकडून महाधिवक्ता वीरेंद्र सराफ जे आहेत त्यांनी बाजू मांडलेली आहे.
नक्कीच गोविंद, त्यामुळे सध्या सुनावणी सुरू आहे. नेमकं आता कोर्ट काय म्हणतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी.
Zee चोवीस तास.